मिरजेत ईदगाह नगर येथे शनिवारी रात्री हुजैफा इसाक बागवान वय 25 राहणार ईदगाह नगर मिरज या तरुणावर तिघा नशेखोरांनी तलवार हल्ला करून गंभीर जखमी केले. यामुळे संतप्त जमावाने शाबाज सुभेदार या नशेखोरास पकडून त्यास बेदम चोप देऊन जखमी केले. शनिवारी रात्री 9 वाजता रिक्षातून आलेल्या शाबाज सुभेदार व त्याच्या दोन साथीदारांनी हुजैफा बागवान या तरुणावर तलवारीने हल्ला केलाय. डोक्यावर तलवारीचे वार झाल्याने हुझेफा हा गंभीर जखमी झाला असून त्यास मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. तरुणावर हल्ला केल्याने संतप्त जमावाने शाबाज सुभेदार या हल्लेखोरास पकडून बेदम चोप दिलाय. याबाबत माहिती मिळताच गांधी चौक पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुधीर भालेराव यांच्यासह पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. जमावाच्या मारहाणीत जखमी झाल्याने शाबाज सुभेदार यास उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलिसांनी शाबाज याची रिक्षा साथीदार संकेत कांबळे यास पोलिसांनी ताब्यात घेतलं असून आणखी एक जण फरारी आहे. या प्रकरणी शाबाज सुभेदार याच्यासह तिघांविरुद्ध गांधी चौक पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ईदगाहनगर, विद्यानगर, भारतनगर या शहराच्या विस्तारित भागात नशेखोर तरुणांनी धुमाकूळ घातला आहे. मुले, वृद्ध, महिला व नागरिक या नशेखोरांच्या उपद्रवामुळे त्रस्त आहेत. या नशेखोरांचा बंदोबस्त करण्याची नागरिकांची मागणी होत आहे.
हे उजयपा बागवान. आमच्या तिथं तीन गंजडी मेंबर काय गांजा पिऊन लोकांना दमदाटी देतात. त्यांनी येऊन मला मागणं डायरेक्ट हल्ला केले. त्यात आहे की नाही संकेत कांबळे आणि शाबाज सुभेदार अनेक अनेक पोरगा होता, ते पळून गेले. त्याचं नाव मला माहीत नाही आहे. तिने डायरेक्ट मला तलवारीनं हल्ला केलेला डोक्यावर. काहीच विषय नाही त्यात, मारलेला आहे.
आज संध्याकाळच्या वेळेला अशीच घटना घडलेली आहे. ओजेब बागवान या व्यापारी युवकावर नशेखोर पोरांनी तलवारीने हल्ला केलेला आहे आणि तरी मान्य DYSP साहेब, मान्य ॲडिशनल SP, SP साहेबांनी आणि महात्मा गांधी पोलीस स्टेशनच्या PI साहेबांनी या नशेडी पोरांचा बंदोबस्त करावा आणि जे नशा, जे गांजा, अफीम वगैरे विकतात यांच्यावरती, जे ड्रग पेडलर आहेत यांच्यावरती पण कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. या ठिकाणी माजी सैनिक असेल, विद्यानगर असेल, भारतनगर असेल, ह्या भागातल्या शांतताप्रिय राहणाऱ्या नागरिकांना आता राहणं मुश्किल झालेलं आहे. इथनं घरं सोडून जाऊ काय असं परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं जिल्हा प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने याचं कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यात यावा, हीच नागरिकाच्या वतीने माझी कळकळीची आपल्या प्रशासनास विनंती आहे.
आज माळभाग भारतनगरला आता आम्ही नाही नाही म्हणलं तर 30-35 वर्ष झालं राहायला आहे. खरे आत्ता वर्ष दीड वर्ष 2 वर्ष झाले तर ह्या नशकन तरुणांनी 100 पटीवर किंवा चिमणीच्या पुढं अंधार भाग असू दे, जिथं लाईट नाही आहे, जिथं माणूस फिरू शकत म्हणजे अपरात्री येत असला तरी नशेखोर तरुण अडवून पैसे काढून घेतात आणि जर पैसे देत नसले तर हे असे शस्त्र वापरून पैसे काढून घेतात. जर पैसे नाही दिले तर जीव घेणा हल्ला करतात. तर ह्याच्यावर ताबडतोब पोलीस प्रशासन असू दे किंवा शासकीय प्रशासन कोणतंही असू दे, तर ह्याच्यावर काय तर त्वरित कारवाई व्हायला 100% पाहिजे. का तर तरुण मुली, तरुण मुलं, GPM college आहे, मेडिकल कॉलेज आहे आणि आमच्या भागात काहीसुद्धा पेट्रोलिंगला पोलीस जे येतात त्यांनी जरा ह्याच्यावर त्वरित कारवाई करावी. पोलीस स्टेशन महात्मा गांधी चौक यांनी जरा ह्याची त्वरित दखल घ्यावी. असे जर हल्ले होत असले तर संध्याकाळी 7 नंतर फिरायची सगळ्यांची, वृद्ध माणसं असू देत, संध्याकाळी जेवण करून शतपावली चालत येत असतात किंवा कोण आपापल्या कामासाठी जर बाहेर पडत असलं तरी जर पडायचं सगळं अवघड होऊन बसलेलं आहे.